लातूर, राज्यात गुटखा विक्रीला बंदी असतानाही निलंगा तालुक्यातील कोकळगाव, मदनसुरी, कासार सिरसी, किल्लारी येथे गुटख्याची दणक्यात विक्री सुरू आहे. विक्रेत्यांना अभय दिले जात असल्याने गुटखा विक्री जोमात आणि अन्न औषध प्रशासन कोमात गेल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्रात गुटखा विक्रीला बंदी आहे, परंतु कोकळगाव येथे राजरोसपणे गुटखा विक्री सुरू आहे. बाहेरून रात्री अपरात्री येणाऱ्या गाड्यांतून, टू व्हीलरवरून चौकात पोहोचत आहे. गुटख्याच्या पुड्यांच्या माळा तरटाच्या पोत्यात खचाखच भरलेल्या असतात. रातोरात गुटख्याची पोती स्थानिक विक्रेते दुचाकी, चारचाकीतून घेऊन जातात. तसेच गावात एका ठिकाणी याचा काहीसा साठा करून ठेवला जातो. हाच साठा काही दिवस परिसरातील गावोगावच्या विक्रेत्याकडे मागणीनुसार पोहोच केला जातो. कासार सिरसी येथून मदनसुरी, कोकळगाव परिसरात आदी ग्रामीण भागात टू व्हीलरद्वारे राजरोसपणे दिवसाढवळ्या गुटखा पुरवला जातो आहे. रस्त्यावर तसेच ठिकठिकाणी गुटख्याच्या रिकाम्या पुड्या दिसून येतात. तर सार्वजनिक शौचालयासह अनेक ठिकाणचे कानेकोपरे गुटखा खाणाऱ्यांच्या पिचकाऱ्यांनी रंगलेले आहेत. अन्न व औषध प्रशासनामार्फत गुटखा विक्रेत्यांवर कारवाई होणे गरजेचे आहे. मात्र अन्न प्रशासनाकडून कुठल्याही विक्रेत्यांवर गेल्या काही वर्षापासून कारवाई केल्याचे ऐकिवात नाही. तसेच पोलिसांकडूनही गुटखा विक्रेत्यांवर कारवाई केल्याचे दिसून आले नाही. बेकायदा गुटख्याची विक्री सुरू असताना अन्न प्रशासन आणि पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष का करते, असा प्रश्न अनेकाकडून उपस्थित केला जात आहे. चौकट गुटख्याची उपलब्धी मुबलक. जागोजागीच्या काही टपऱ्या आणि दुकानांमध्ये मिळणाऱ्या गुटख्यामुळे गुटख्याला नक्की बंदी आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. बंदी असलेली वस्तू सहजासहजी उपलब्ध होत नाहीत, परंतु गुटखा मुबलक प्रमाणात मिळत असल्याने बंदीबाबत शंका उपस्थित होऊ लागली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.